बघू शकता मित्रांनो, खूप करंट असलेला खिलार गोरा आहे. कोणत्या जातीचा आहे ह्यो? म्हैसूर. म्हैसूर जातीचा खिलार गोरा आहे मित्रांनो. फुल करंट असा फुल करंटचं वासरे मित्रांनो. बिंदात बच्चा बाळूभाऊ कावळे यांच्या दावणीची खिलार गोरा आहे मित्रांनो. बघा, जागेवर थांबत नाही, शंकरपाटावर चालू शकतो असा गरम राखता असा खिलार गोरा आहे मित्रांनो. बघू शकता, जागेवर अजिबात उभं राहत येडे मारू लागलाय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो. पायात बघू शकताय, पूर्ण क्लिअर आहे. किती आणले आज?
आज अं, दहा अकरा आणले, दोन तीन इकले.
दोन तीन विकले का? खिलार गोरे किती?
खिलार काय चार पाच सहा आहे.
खिलार गोरे पाच सहा आहे मित्रांनो. बाकीचे गावरान आहे का?
बाकीचे खिलार आहे मोठाले, गावरान आहे, गावरान आहे, नागूर आहे दोन आहे छोटे छोटे माळवा.
मोठ आले खिलार गावरान. नागोर कुठे? पलीकडे आहे का? भरपूर बैल आणलेले आहे मित्रांनो आज बाळूभाऊ कावळे यांच्या दावणीला. खूप मोठे बैल आहे, खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात बैल जोडे आलेले मित्रांनो. खिलार जातीचे गोरे मित्रांनो, आदात बच्चे बघू शकता तुम्ही. खिलार जातीचं बच्चू आहे मित्रांनो. बाळूभाऊ कावळे यांची दावणी खूप मोठ्या प्रमाणात बैल जोडे आलेले आहे त्यांच्या दावणीला. बघू शकता,
डोळे पाणी.
म्हैसूर जातीचे खिलार. हे मोठा खिलार आहे मित्रांनो, एक नंबर भारी. टायरच्या गाडीला चालू शकतो असा मोठा खिलार आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा. बघू शकता तुम्ही. बाळूभाऊ कावळे यांच्या दावणीला एक नंबर क्वालिटीचे गोरे असतात मित्रांनो. खिलार हा वाईट बघू शकता, शंकरपटावर चालू शकतो असा खिलार गोरा आहे मित्रांनो. हा ढवळा लाईव्ह साधा चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
दोन हजार रुपये देऊन भाऊ यांची जोड
बंडू भाऊ कावळे यांच्या जोडीचा लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. या जोडीचा लाईव्ह सौदा चालू आहे, बघू शकता.
ना संग नाही तर पैसे घ्यायचे. अजून एक नाही ना, तू दे लवकर पैसे असले दे त्यातले वापस. ये शंभर रुपये ये ना गाडी पण दे त्याला.
केवढ्यात दिले?
ते दिले पंच्याहत्तर. लाईव्ह सौदा आहे ना.
पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार जोडी विक्री झालेली मित्रांनो.
कोणता गोरा?
गोट्याचा चालेल मित्रांनो सौदा. या बिंदात एक दोनदा ते बिंदात बिंदात बच्चा आहे मित्रांनो हा.
बिंदात बच्चा आहे.
बघू शकता मित्रांनो, बिंदात गोरा आहे हा. हा फिरवा. आदात गोरा आहे मित्रांनो हा. बाळूभाऊ कावळे यांच्या दावणीचा सौदा चालू आहे का याचा?
हा सौदा झाल्यासारखाच आहे. बच्चा आहे सेठ. दात नाही केला सेठ, दात नाही केला.
बिंदात गोरा आहे मित्रांनो.
तो योग चांगला आहे, लय सौदा चालू आहे ना.
सौदा चालू आहे मित्रांनो या गोऱ्याचा. सोळा हजार दिलेला आहे मित्रांनो हा गोरा.
हम्म
घाटेपुरी हा आदात बच्चा आहे मित्रांनो. याची काय किंमत आहे आदातची, डावळ्याची?
याची का बावीस.
याची बावीस हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो बाळूभाऊनी. समोरची म्हैसूरची,
मनसूरची आहे पस्तीस.
म्हैसूरची पस्तीस हजार. याची याचे पंचवीस हजार.
याचे पंचवीस.
याची
याचे पस्तीस एकटा.
एकटाचे घेऊ
हॅलो,
पस्तीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो याची. हा खिलार याचे पस्तीस हजार.
याचे पस्तीस. हा बसलेलीच पंच्याहत्तर.
हे बसलेले याची
हॅलो,
पंच्याहत्तर. हे समोरची म्हैसूर
पंच्याहत्तर जोईची. हा
जोडीची पंच्याहत्तर हजार आहे मित्रांनो. ही एकटाच नाही, या जोडी आहे.
बोला. राजू
एकट्याची याची
पस्तीस
म्हैसूर गोरा आहे मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत आहे.
पस्तीस.
बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा शंकरपटावर चालू शकतो असा गोरा आहे मित्रांनो हा.
हा बोला ना.
खतरनाक क्वालिटीचा बघू शकता.
मग काय नाही.
हा खिलार मोठा
ह्यो पंचेचाळीस ला द्यायचा, सांगाल पन्नास.
पंचेचाळीसला सांगायचे पन्नास हजार आहे मित्रांनो, फायनल पंचेचाळीसला द्यायचा आहे मित्रांनो. हा खिलार मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो.
हा बोला ना.
हा खिलार
आपला आहे हा? दाताला दुसरा दोन दात.
दोन दात आहे मित्रांनो. हा खिलार शंकरपटावरला गोरा आहे मित्रांनो.
हा काय बंडू भाऊ, हे चालू आहे का? चालू चालू आहे का गाडी? नाही.
शंकरपटावरला खिलार मित्रांनो. हा शंकरपटावर चालू शकतो असा गोरा आहे.
मग बोला ना.
काय किंमत आहे याचे?
याचे याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार का?
हा
हे पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा आहे.
हा बोला ना. आहे फोटो सोडू का?
म्हैसूर गोरा आहे मित्रांनो.
फोटो तुम्हाला संध्याकाळी किती वाजता येईल?
नऊ दहा वाजता
नऊ दहा वाजता रातचा अंधार पडलं, दिवसाने येत.
दिवस दिसत नाही ते. बघू शकता मित्रांनो. हा उघड.
इकडे नेट बंद केलं ना.
त्या चॅनलचं नाव सांगा.
चॅनलचं नाव आहे All Rounder Shetkari, बटन दाबाचं.
All Rounder Shetkari म्हणा. All Rounder Shetkari चॅनलचं नाव आहे मित्रांनो आपल्या.
हा लगे गोऱ्याचं फोटो येईन लाईव्ह.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.
हा मनसूरचा म्हण ना,
बघू शकता. हा का
फोटो सोडतो ना लगे. ते दिले दोन
गरम रक्ताचा
सौदे असं लाईव्ह घ्या. नाही नाही लाईव्ह सौदा, तीन सौदे झाले म्हणा.
त्या जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो.
बंडू भाऊची यांची.
पंचावन्नला दिलेला आहे. बंडू भाऊ कावळे यांनी हा सौदा केलेला आहे मित्रांनो. यांच्या दावणीची जोडी आहे. पंचावन्न हजाराला विक्री झालेली मित्रांनो या जोडीची. बघू शकता तुम्ही जोडी पंचावन्न हजाराला सौदा झालेला आहे मित्रांनो यांचा. बघू शकता खिलार दावा पाठीमागून बघू शकता मित्रांनो तुम्ही. सौदा चालू आहे मित्रांनो या बैलाचा.
आता पोरग भारी भारी ती दिसतो, गरीब गरीब म्हणता येणे कोण दोन समृद्धी महामार्ग.
बघू शकता खूप मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. या बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो. खिलार मोठ्या मापाचा बैल जो एक नंबर भारी खिलारवर बैल आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो, खतरनाक क्वालिटीचा.
बघू शकता, खतरनाक मोठ्या मापात बैल. दातात कसा आहे ह्यो? दात बघून घ्या मित्रांनो.
करदात.
कडदात करू राहिला. खूप मोठा टायरच्या गाडीला चालासारखा बैल आहे मित्रांनो. पायात बघू शकता मित्रांनो, एक नंबर भारी बैल आहे मित्रांनो, खिलार जातीचा.
आता मी घे काय तू बोला नाही खणकन आम्ही नेल नोट घ्या लागलो.
बेचाळीस म्हणलं मी.
बोला.
बेचाळीस हजाराची मागणी झालेली आहे मित्रांनो.
दुसरी काय ना ही नाही जात, ही ही नोट नाही जात. पाचशेची ती.
बेचाळीस हजाराची मागणी झालेली मित्रांनो या बैलाची.